ॲडमिशन देत नाही म्हणे. मी फक्त इथून ना दरवाजा असा उघडला, असं पाहून घेतलं आणि मी त्याला असा रवी असा आवाज दिला होता. सगळे पोरं माझ्याकडे जसं आपण आत्ता बघतो ना तसं असं बघायला लागले. तो म्हणे बोलू नको. म्हटलं ठीक आहे. मग त्याच्यानंतर मॅडमांनी मला दोन तीन दिवसानंतर ॲडमिशन दिलं. बंटी, मी आणि किशोर आमची ही जागा होती. आम्ही तिघं जण सोबत बसायचो. मी म्हणजे जसं अभ्यासाला जसं सुरुवात केली तशी लायब्ररी बदलली नाही, फक्त आजपर्यंत तीन जागा बदलल्या आहेत. इथं पहिले बसायचो, रवी बसला तिथं दुसऱ्यांदा बसायला लागलो होतो आणि तुषारचं सिलेक्शन झालं, एक खुर्ची इकडे सरकवली, तिथं बसायला लागलो होतो त्याच्या जागेवर.
त्याच्या जागेवर.
आणि त्या जागेचं तुषार झाल्यानंतर आम्ही हिशोब लावायला लागलो होतो. गणेश चव्हाण बसायचा होऊन गेला, तुषार बसायचा होऊन गेला, आता थोडेचाच नंबर आहे बाबा असं. आणि आता हा जो रिझल्ट लागला, या रिझल्टमध्ये असं होतं माझे मार्क्स थोडेसे कमी होते. म्हणजे आपलं जे फ्रेंड सर्कल आहे किंवा आपल्या वाचनालयाचे जे कॉन्टॅक्ट आहेत ना ते एकदम स्ट्रॉंग आहेत. आपल्याला जरी वाटत असलं मालेगाव तालुक्यामध्ये आपलं वाचनालय, पण आयोग शिंकू द्या नाही तर पुण्यात पोरांचं काही उद्या, आपल्या वाचनालयामध्ये लगेच कळून जातं. मग त्याच्यामुळे सगळ्या मुलांचे एवढे चांगले चांगले मार्क्स ऐकायला यायचे, कोणाचे एकशे तेहतीस, कोणाचे एकशे पस्तीस, कोणाचे सव्वाशे, आपल्या लायब्ररीतच दोन जण एकशे पंचवीस, एकशे तेवीस. आता हे सर्वजण मला म्हणायचे तुझं होऊन जाईल. आता ते कुठपर्यंत म्हणायचे ते पण मला समजायचं, मला माहिती होतं. आणि एमपीएससी करतो आपण, जास्त तर अभ्यास करत नाही पण थोडाफार करतो. मॅथ्स, रिझनिंग, आपले लॉजिक लावण्याची पद्धत बरीच राहते, इकडून तिकडून हे मार्क्स ते मार्क्स आम्ही सगळं काढायचो. मी टोटल जागेमध्ये इन दिसायचो, पण मी विचार करायचो आपल्या इथून इंग्लिश मिडियमवाले वेगळे, मराठी मिडियमवाले वेगळे, मॅथवाले वेगळे, सायन्सवाले वेगळे, आपलं काही टिकणार नाही. दांडा मला म्हणायचा तुझं होऊन जाईल, तुझं होऊन जाईल. अरे कसं काय होऊन जाईल? आता मला सगळं समजायचं आहे कसं होईल कसं काय नाही होणार. पण म्हणजे नशिबाने पण साथ दिली आणि स्कोअर जेवढा मी समजत होतो तेवढा कमी नव्हता, स्कोअर चांगला होता. काल रात्री रिझल्ट आला, मला पी एम सी मध्ये मिळालंय. अजून म्हणजे आमचं फायनल मिळालं. लायब्ररीत तुम्ही येतात, चांगला अभ्यास करा. प्लस आपण अभ्यासाचा ग्रुप म्हणतो, अभ्यास ग्रुप करून अभ्यास करणं. तर ग्रुपची सुरुवात करताना तुम्ही स्वतःपासून करा. जर तुमच्या स्वतःमध्ये गट्स नसतील, जर तुमच्या स्वतःमध्ये क्वालिटी नसेल तर तुम्हाला कोणी ग्रुपमध्ये घेत नाही. ज्यांनी मला ग्रुपमध्ये घेतलं नाही ते इथं बसलेले, त्यांच्यापैकी एक सत्कार मूर्ती आहे. थोडा हा म्हणजे मी माझं कसं होतं, दोन हजार सतराला मी आलो तेव्हा मी आदिनाथ शाळेत होतो आणि मी यायचो. आमचा तेव्हा व्हॉलीबॉल खूप जोरात चालायचा, चार चार टीम होऊन जायच्या आमच्या. सहा पाच वाजायला सुरू झालं तर आमचं लाईट लागून जायचं, सात वाजेपर्यंत आम्ही जोरात व्हॉलीबॉल खेळायचो. मी फक्त खेळायला यायचो. सव्वा पाचला शाळा सुटली, साडेपाचला यायचो, सातपर्यंत आम्ही खेळायचो, निघून जायचो. आणि मला अभ्यासाबद्दल एवढा सिरियसनेस नव्हता, कारण की मी ते स्वतः अनुभवलेलं नव्हतं.
गणेश चव्हाण त्यावेळेला I think select झालेला होता. दीपक भाऊ नंतर, म्हणजे एकोणावीसची गोष्ट असेल नाही, दीपक भाऊ आणि किसा आप्पा हे दोघं जण बाकी होते. मग दीपक चव्हाण घरून आलेले होते मालेगावला आणि ते माझा फोन उचलत नव्हते. मी म्हटलं काही नव्हतं, दीपक चव्हाण मालेगावात आहे. मी डायरेक्ट त्यांच्या रूमवर गेलो बरं का. मी रूमवर गेलो, कॉल करतोय कॉल करतोय, त्यांनी काही फोन उचलला नाही. रिक्षातून आले का I think त्यांना कोणी कोणीतरी सोडलं दोघं जणांना. मी वरून पाहतोय बरं का. मी कॉल केला, का रे कुठे? किसाप्पा म्हणतो आम्ही अजून घरच शेत म्हणे, बरं का, आम्ही अजून घरच शेत म्हणे. म्हटलं बरं बरं ठीक आहे. आता विचार करा की आपण बघतोय समोर दिसतंय काय वाटत असेल बरं का.
बाहेर त्याला बोलून तो बाहेर.
मग मी मग मी ना त्यांच्या त्या साईडला टॉयलेट होते, तिकडे कॉमन टॉयलेट होते असे त्यांच्या अपार्टमेंटमध्ये, मी तिकडे जाऊन बोलत होतो. मग ते दोघं जण आले पायऱ्या चढून. मग मी इथं बोलत होतो, साहजिक आवाज घुमला, त्यांना ऐकू गेला की साप्पाने म्हणे तू इथे ये म्हणे, खोटं बोल राहिला म्हणे. मग मी तसा सरळ निघून आलो होतो. मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर आम्ही इथं म्हणजे मी आता ज्या वेळेला थोडा कंटिन्यू अभ्यास केला, शाळा बंद केली, मला पण समजलं की अभ्यासाला किती शांतता लागते किंवा कसा करावा लागतो. मग त्याच्यानंतर दीपक चव्हाण आणि त्यांच्याच नोट्स मी वाचायला लागलो. त्यांना एखादा प्रश्न द्यायचो, नाही जमला का त्यांना मी सांगायचो आपण आयोग आहे, आपला प्रश्न समजत नाही. <laughs> तर सांगायचं तात्पर्य असं की तुम्हाला जर सुरुवात करायची असेल तर तुम्ही स्वतःपासून करा, नाहीतर तुम्हाला मित्र मित्र हे जे आहेत, जसं गणूभाऊ तुम्हाला दोन तीन वेळेला बोलला की अभ्यासासाठी स्वार्थी बना, त्याच्यात त्यांची चूक नव्हती. कारण की माझंच वागणं असं होतं, मी यायचो टिंगलटवाळ्या करायचो, गप्पा टप्पा करायचो, पुस्तकांची यादी घेऊन जायचो. गणेश चव्हाणने मला कितीदा समजवलं होतं किती मार्काला काय येतं, किती मार्काला काय येतं, इतकी टोटल होते, तितकी टोटल होते, पण माझा त्यावेळेला अभ्यास नव्हता, मी अभ्यास करत नव्हतो. मग त्याच्यानंतर हे ज्या वेळेला ॲड आली शिक्षक भरतीची, त्यावेळेला असं झालं हो ना, मला <laughs> काही काही लोक असतात सांगतो मी यार हळूहळू.
केव्हीएसचं पण सांग बरं का.
मी माझी आहे ना सी टी टी पास झालेलो होतो मी, मग त्याच्यावर केव्हीएसच्या जागा येतात. ह्या ॲडच्या आधी केव्हीएसची जागा म्हणजे केव्हीएसची ॲड आली केंद्रीय विद्यालयाची, त्याच्यामध्ये शिक्षण सेवक नसतं, प्लस पगार साठ हजारापासून स्टार्ट होतो. मी त्या केव्हीएसचा फॉर्म भरून दिला. पी एस आयचं कधी अठ्ठेचाळीसशे वरती मेरिट गेलेलं नव्हतं, मला बावीसला एकोणपन्नास मार्क्स होते. मला असं वाटायचं माझं पी एस आय मेन्सला होऊन जाईल. मी इंग्लिश मराठी करायचो आणि केव्हीएसचा म्हणजे आमच्या सिलेबसपासून पूर्ण वेगळं होतं ते हिंदी व्याकरण. आपला जो हा झाला खुशाल हिरे जो झालेला आहे सी I S एफमध्ये, तर तो अभ्यास करायचा. मी त्याच्याकडून हिंदीचे लेक्चर घेतलेले होते, ते हिंदीचे लेक्चर वेगळे ऐकले. पण काही काही लोक असे असतात ते बोलतात आणि तसंच घडतं. मला आपल्यापैकीच एक जण म्हटला होता, तुझं असं होईल ना म्हणे, तुझे दोघं पेपर एकाच दिवशी येतील म्हणे आणि एकाच शिफ्टला बी येतील म्हणे.
माझं झालं सांग.
काय याने असं बोलला आणि तसंच झालं. माझे दोघं पेपर एकाच दिवशी धुळ्यातच आणि एकच टायमिंग. मग त्यावेळेला मी केव्हीएसचा पेपर न देता शिक्षक भरतीचा पेपर दिला. मार्क्स पण त्यावेळेला चांगले येऊ लागले आणि आता इथं काम झालं. त्याच्यानंतर परिस्थितीचं जर म्हटलं तर मी तुम्हाला जसा दिसतो कदाचित आता तुम्ही मला कसं ओळखता मला माहिती नाही, पण मित्रांनो खोटं नाही सांगत, माझं फक्त मन मोठं आहे, <laughs> कपडे चांगले घालून येतो मी. <laughs> माझी रियालिटी तुम्हाला भोयटे किंवा अजून मला माहित नाही आता मला कोण ओळखतं ते. तर आमचं घर विकलं गेल्यानंतर आमची अशी परिस्थिती झालेली होती की आमचं भाडं भरायची सुद्धा ऐपत नव्हती. ज्या वेळेला आम्ही शेड घेतलं त्या ग्रामसेवक भाऊसाहेबांकडून, त्यावेळेला त्यांचं ते शेड होतं सिमेंट ठेवायचं, आणि आम्ही ज्या वेळेला शेड विकलं ते शेड घेतलं बकऱ्या ठेवणारे. म्हणजे दरम्यानच्या काळामध्ये आम्ही त्या शेडमध्ये राहिलो. मी त्याला म्हणजे माझा चांगला वेळ म्हणेल किंवा वाईट वेळ म्हणेल, माझा डी एडचा राऊंड लागला. म्हणजे डी एडच्या राऊंडला ज्यावेळेला आम्हाला नाशिकला जावं लागायचं त्याच्या आधी महिनाभर मी महिनाभर त्या शेडमध्ये फक्त राहिलो होतो. त्याच्यानंतर माझा तो काळ डी एडच्या ह्याच्यात गेला. त्या काळामध्ये माझा भाऊ, माझ्या मोठ्या भावाच्या आमच्या खूप सारे भाऊ बहीण दोघांवर म्हणजे त्यांनी सगळं सोडलेलं आमच्यासाठी. कंटिन्यू काम करतो. मध्ये त्याचा पाय मोडला होता, पण त्याने कधी म्हणजे आम्हाला कमी नाही पडू दिलं. आणि फॅमिली जी असते फायनल आपले जे घरचे आहेत ना ते आपल्या घरचेच आपल्याला मदत करतात. आपल्या घरच्यांची आपल्याकडून जास्त अपेक्षा नसते आणि त्यांचा आपल्यावर राग पण नसतो. पण होतं काय कधी कधी मला माझा स्वतःचा राग यायचा. मी इथं येतो, बाहेर दिवसभर बसून राहायचो आणि मला माझ्या भावाने सांगितलं किंवा वडिलांनी सांगितलं आजच्या दिवस चाल फवारा करून यायचा आहे, गाडी घेऊन जाय, आजच्या दिवस मला बाहेर जायचं आहे. तर मी चिडचिड करायचो, तुमच्यामुळे अभ्यास होत नाही, लिंक लागत नाही, असं तसं. आपण सगळे म्हणजे आपलं जे बॅकग्राऊंड आहे शेतीचं म्हणा किंवा मेहनतीचं बॅकग्राऊंड आहे, तर तुम्ही फक्त घरच्यांचं मन सांभाळायला शिका. तुम्हाला जर आज कळतंय ना आपल्याला मका व्हायचा आहे, तुमचा रोजचा टाइम सहा वाजेचा उठायचा असेल पाच वाजेला उठा. तुमच्या आईवडील तुम्हाला हजार रुपये द्यायचे ना तिथं बाराशे रुपये देतील. आलं का लक्षात? तुमच्या आईवडिलांचं मन सांभाळा, त्यांना मदत म्हणजे त्यांची हीच अपेक्षा असते. कारण की शेवटी आपल्या आता सक्सेस होण्याचं जे वय आहे ते वय खूप जरा बऱ्यापैकी लेट होतं आणि त्यांच्या आपल्याकडून अपेक्षा वाढून गेलेल्या असतात. मग अशा ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा काहीतरी आपण म्हणतो ना बॅलन्स करायचं असतं, तर ते आपण आपल्या मॅच्युरिटीने शिकून घ्या. एकदम डिपेंड राहू नका किंवा आपण अभ्यास करतोय म्हणजे त्यांच्यावर उपकार करतोय असं काही करू नका. आता मी सायकल वापरायचो, माझ्या सायकलची मला लाज वाटायची नाही असं नव्हतं. आदिनाथमध्ये आम्ही तीन जण होतो. मी एक रफिक सर म्हणून होते, त्यांचं वय जवळजवळ सदुसष्ट अडुसष्ट वर्ष होतं, आणि एक लेडीज होती. आम्ही तीनच जण आदिनाथमध्ये सायकलवर यायचो.
मी आदिनाथमध्ये सायकल माझ्या गेटच्या बाहेर, म्हणजे एकदम जो पहिला हॉल आहे ना आदिनाथचा, त्याच्या बाजूला गेटच्या बाहेर उतरून आणि गुपचूप लावून जायचो. मग त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी त्या पोरीनी पण गाडी घेऊन टाकली. माझ्याकडे एकट्याकडे सायकल होती. एकदा काय झालं, मी तिकडून जायचो तसं न्यू बिल्डिंग कडून, माझ्यासोबत जो मुलगा होता इरफान, तो माझ्याकडे एक लेटर घेऊन आला. सतीश मॅडमने बोला, हे प्रज्ञा मॅडम को दे दे. आणि मी कुठे होतो, आपलं जगताप हॉस्पिटल आहे का, किंवा भोसलेच्या घराच्या समोर, सॉरी हिरेंच्या प्रसाद बापूच्या घराच्या तिथं. आणि तो टाइम शाळा सुटलेला.